मी संतोष खंडेराव कराड, मुक्काम पोस्ट शिवरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. Mobile number 9860489006.
किती वर्षापासून द्राक्ष बागेत आहात तुम्ही?
15 वर्षापासून.
तुमचं नेक्स्ट जनरेशन म्हणजे दुसरी पिढी आहे का पहिली पिढी आहे?
पहिली पिढी.
पहिली पिढी. 15 वर्षापासून द्राक्ष शेतीमध्ये आहे.
हो.
कोणकोणत्या व्हरायटी आहेत आपल्याकडे?
थॉम्सन, सुधाकर आणि नानासाहेब पर्पल.
काम लोकलचं करता की एक्सपोर्टचं करता?
एक्सपोर्टचं.
युरोप एक्सपोर्टचं?
Europe export.
सगळं रेसिड्युअल मॅनेजमेंट करून करता?
हो, सर्व.
साधारण ॲव्हरेज टनेज कितीपर्यंत जातं आपलं?
साधारण 15-16 टनापर्यंत.
त्यातले एक्सपोर्टेबल मटेरियल किती राहतं?
10 ते 12 टन.
12 टनापर्यंत. OASIS AGRO कन्सल्टन्सीला किती वर्षापासून जॉईन आहात तुम्ही?
जवळजवळ 12 वर्षापासून.
12 वर्षापासून. 12 वर्षामध्ये जे काही नॉलेज तुम्हाला मिळालं त्या नॉलेजवर पूर्णपणे तुम्ही द्राक्ष शेती करू शकता असं तुम्हाला वाटतंय? तेवढं सक्षम झालं असं वाटतंय तुम्हाला?
100% सक्षम झालं असं वाटतं, परंतु द्राक्ष शेतीमध्ये दरवर्षी कुठला तरी नवीन एक प्रॉब्लेम उभा राहतो. त्यामुळं जे नॉलेज OASIS agri कन्सल्टिंगकडून मिळतं आहे ते पुरेसं राहत नाही, नवीन प्रॉब्लेम येतो.
consultancy.
त्यासाठी त्या कन्सल्टन्सीची फार गरज आहे असं वाटतं.
गरज वाटते.
हो.
या कन्सल्टन्सीमध्ये जे बेसिक नॉलेज तुम्हाला दिलं जातं, उदाहरणार्थ जमिनी सुधारवणं वगैरे हे ज्या गोष्टी आहेत, हे भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या नेक्स्ट जनरेशनला फायदेशीर राहील असं वाटतंय तुम्हाला?
हो, 100%.
तुमच्या गावामध्ये आता जुने बागायतदार आणि नवीन बागायतदार जे 20-30 वर्षापासून शेती करतायत असे जुने बागायतदार आणि जे आता 1-2 वर्षामध्ये शेतीमध्ये आले द्राक्ष शेतीमध्ये, तर यांच्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
फरक आहेच आहे. ज्यांच्या नवीन जमिनी आहे त्यांच्या उत्कृष्ट क्वालिटी तयार होते आणि ज्यांच्या जुन्या जमिनी आहे त्यांना जास्त प्रमाणात मेहनत घ्यावं लागते.
परंतु ॲक्च्युली समजा 8-10 वर्ष पण 20 वर्ष जर मी शेती करतोय तर माझ्याकडे अनुभव तितका असून पण मी कसं काय त्या प्रोडक्शनला जाऊ शकत नाही, असं काय कारण असेल?
कधी कधी असं वाटतं का आपलं जमीन आणि पाणी याचा काहीतरी रेशो चुकतो आहे, त्याच्यामुळं आपण त्या प्रोडक्शनपर्यंत जाऊ शकत नाही.
जमिनी खराब होत चालल्यात असं वाटतंय.
जमिनी खराब होत चालल्या असं वाटतं.
म्हणजे जमिनी सुधरवण्याचं जे काम आहे त्याच्याबद्दलची काही माहिती तुम्हाला या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून मिळते का?
हो, 100%.
कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जे सुपर फॉस्फेटच्या निवळ्या ही जी कन्सेप्ट आहे, हा जमीन सुधारवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो. कारण <clears throat> जे प्लॉट आम्ही सुरुवातीपासून या कन्सल्टन्सीमध्ये आल्यापासून जे प्लांटेशन केले ते प्लॉट वारंवार त्याच पद्धतीने काम केल्यामुळं त्या प्लॉटचे सुधारणा होत गेली. म्हणजे हेल्दी झाडं थोडक्यात तयार झाले. जमीन पण थोडी कमी याच्यातसुद्धा आम्हाला रिस्पॉन्स द्यायला लागले. कमी मेहनतीत रिस्पॉन्स झाडांकडून यायला लागला. <coughs> त्याचा फायदा समजा किडी आहे, रोग आहे, याचं कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आम्हाला या हेल्दी जमिनीचा फायदा जास्त होतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ क्लायमेट खराब झालं, कधी कधी पाऊस झाला किंवा काही असं 4-5 दिवस काहीतरी क्लाउडी वातावरण तयार झालं, तर त्यावेळेस आमचे प्लॉट दम धरून राहतात. तर हाच बेनिफिट असं वाटतं का OASIS कन्सल्टन्सीचा याचा आम्हाला फायदा होतो.
माध्यमात. बघा की आता ही जी द्राक्ष शेतीची जी आता परिस्थिती दिसते, पर्टिक्युलरली पूर्ण महाराष्ट्रभर, सांगली असू दे किंवा सातारा असू दे, सोलापूर, नाशिक या विभागामध्ये द्राक्ष शेतीमध्ये आता पूर्णपणे एक मंदी आपण म्हणू अशा प्रकारचे एक वातावरण झालेलं आहे. प्रत्येक बागायतदार सध्या नाराज दिसतोय. आपल्याला याच्याविषयी काय वाटतंय?
ह्या या म्हणजे तुम्ही म्हणताय 100% खरं आहे, परंतु योग्य मार्गदर्शनाखाली ज्याची शेती आहे त्याच्याकडे हा प्रॉब्लेम नाही. म्हणजे योग्य मार्गदर्शन म्हणजे योग्य पद्धतीने जो काम करतो तर त्याला इथपर्यंत अडचण येत नाही का बाग तोडण्याची वेळ येईल. फक्त नैसर्गिक जर आपत्ती आली तरच नुकसान जास्त होते, अन्यथा स्वतःच्या मनाने जे काम करतो आपण त्याच्यात ह्या कन्सल्टन्सीच्या आधारे जर काम केलं तर 100% ही वेळ येणार नाही, कुठल्याही शेतकऱ्याला येणार नाही.
आपण जसं पूर्वी काही गोष्टी वापरत होतो, परत नवीन बाजारमध्ये काही औषधं आली, काही टेक्निक्स आले समजा, त्या प्रत्येकाचा वापर करून करून आपण खर्च वाढवत चाललोय. आपण एखादी नवीन गोष्ट ज्यावेळेला घेतो त्यावेळेला एखादी जुनी गोष्ट आपण बंद करायला पाहिजे खर्च कमी करण्यासाठी. तर हे होताना दिसत नाही.
हो
आलेले सगळेच प्रॉडक्ट शेतकरी वापरतोय. तर हे जे प्रॉडक्ट तुम्ही वापरता द्राक्ष शेतीमध्ये, याच्याविषयी डिटेल माहिती तुम्हाला मिळते का?
हो, ह्या प्रॉडक्टबद्दल आम्हाला म्हणजे सरांनी जर एखादा नवीन प्रॉडक्ट आला तर त्याचे 100% ट्रायल घेतल्याशिवाय सर आम्हाला त्या वापरायला परवानगी देत नाही. त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त होतो. म्हणजे नवीन <coughs> प्रॉडक्टवर विश्वास आम्ही डायरेक्ट ठेवत नाही, सर आधी ट्रायल घेतात आणि त्याच्यानंतर आम्हाला ते वापरण्यास परवानगी देतात. त्याच्यामुळं आमची फसवणूक होत नाही किंवा आम्हाला जास्त त्याच्यात सखोल घुसण्याची गरज पडत नाही.
त्याच्यामुळं आमची तिथं नुकसान वाचतं आमचं.
खर्च कमी करायच्या दृष्टीनं या कन्सल्टन्सीमध्ये काही असे काही टेक्निक्स वापरले जातात का?
हो, खर्च करण्याच्या दृष्टीने म्हणजे समजा खालून जे खतांचे जे डोसेस आहे त्याच्यात समजा 52-34चा अतिरिक्त वापर करण्यापेक्षा निवळ्यांच्या माध्यमातून त्याची फॉस्फरसची उपलब्धता करून देणे, हे असे जे ट्रिक सर देतात त्याच्यामुळं आमचा खर्च वाचतो. म्हणजे पर एकर समजा एखादा डोस द्यायचा आहे त्याला समजा 2000 रुपये खर्च आहे, तर निवळ्यांच्या माध्यमातून दिलं त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर सर्वसाधारण आमचं तिथं 30 ते 40% खर्च वाचून जातो. त्याच्यामुळं आम्हाला ते परवडतं.
नाशिक एरियामध्ये भविष्य ह्या द्राक्ष शेतीसाठी काय भविष्य असेल असं वाटतंय? भविष्यात काय होईल या द्राक्ष शेतीचं?
नाशिक एरियामध्ये तसं भविष्य चांगलं आहे, फक्त नैसर्गिक आपत्ती नाही आली पाहिजे. नैसर्गिक आपत्तीनेच शेतकरी कोलॅप्स होऊ राहिले. बाकी भविष्य चांगलं आहे, लोक काम चांगलं करतात, पण जे चुकीच्या मार्गदर्शनाने जे लोक शेतकऱ्यांना याच्यापासून डायव्हर्ट करताय माहितीपासून, तिथं नुकसान होते शेतकऱ्यांची आणि तेच लोकांकडे अडचणी जास्त निर्माण होऊ राहिल्या.
ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.